हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. तर आज आपण करणार आहोत काहीतरी मस्त असं डी आय वाय. तर मला जो माझ्याकडे एक दिवा आहे ना, तर तो त्या दिव्याबद्दल मी तुम्हाला नंतरच सांगेन. तर हा एक बॉक्स मी पहिले घेतलाय, जो साडी सोबत आला होता आणि तो बॉक्स बघितल्या बघितल्या मला लगेचच डोक्यात म्हणजे चालू झालं कॅल्क्युलेशन की हा बॉक्स कुठेतरी कामाला येईल आणि आज त्याचंच एक काम मस्त काढलेलं आहे मी. तर बॉक्सला ना आतून मला ग्रीन कलरचा पेपर लावायचा आहे, तो पण का ग्रीन लावणार आहे तो तुम्हाला नंतर समजेलच. तर पहिले मी बॉक्सचा आतला जो भाग आहे ना त्याचं मेजरमेंट घेतलं आणि त्याप्रमाणे पेपर ग्रीन जो वेल्वेट पेपर असतो ना तो कट करून घेतलाय. तर या वेल्वेट पेपरच्या ऐवजी तुम्ही मटेरियल सुद्धा यूज करू शकता, म्हणजे आपले जे खणाचं मटेरियल येतं किंवा वेल्वेटचे मटेरियल्स येतात, म्हणजे वस्त्र जे येतं ना कपडा, तो पण तुम्ही वापरू शकता, तो आणखीन सुंदर दिसतो. तर हा जो कन्सेप्ट आहे ना हा फ्रेमचा कन्सेप्ट आहे, वुडन फ्रेम्सचा, आणि त्याच्या आतमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रासच्या गोष्टी म्हणजे पितळेच्या, तांब्याच्या अशा गोष्टी लावल्या जातात. तर वुडन फ्रेम्स तर मी मागवल्या नाही आहेत किंवा घेतल्या नाही आहेत, पण म्हटलं माझ्याकडे सध्या जे अवेलेबल आहे, आपल्याकडे घरी असे बरेचसे बॉक्स आपण असेच फेकून देतो किंवा वेस्ट जातात, तर जे असे थोडेसे कडकमध्ये बॉक्स असतात ना ते तुम्ही अशा प्रकारे यूज करू शकता. छान फ्रेम्स तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तर आता या फ्रा बॉक्सचा जो साईडचा जो कलर आहे किंवा जे पण लिखावट आहे तर ती मला घालवायची आहे, तर म्हणून मी इथे पांढरा रंग वापरते. तर पांढरा रंग का वापरते, तर जी जागा जिथे मला हे ठेवायचे त्याच्या अनुषंगाने मी इथे जी रंगसंगती आहे ती वापरते. तर तुम्हाला कुठल्या भिंतीला लावायचं आहे किंवा एक्झॅक्टली कुठे लावायचं आहे तर त्याच्या हिशोबाने तुम्ही ह्याला कलर करा. जर तुम्हाला वुडनचा इफेक्ट हवा असेल तर जो वुडन कलर येतो त्या कलरचा तुम्ही म्हणजे साईडला वापर केलात ना तरी अगदी फ्रेम्स बनवल्यासारखा त्याचा लुक येईल.
तर आता सध्या मला तरी इथे साईडला पांढरा रंग हवा आहे, कारण याच्यावरती मला आणखीन थोडंसं काम करायचं आहे, म्हणजे मिरर वर्क वगैरे करायचं आहे. तर म्हणून अशा प्रकारे तुम्ही झरोका सुद्धा बनवू शकता. आता बघा झरोक्याची सुद्धा खूप ट्रेंड आहे, खूप सुंदर दिसतं आणि ते पण, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर हा आहे माझा तो दिवा. बऱ्याच ताईंना म्हणजे बघितल्याबरोबर ओळखला असेल. खूप जेव्हा मी सुरुवातीला दाखवला होता ना तेव्हा खूप जणांना खूप जणींना हा दिवा आवडला होता. आणि इथे आल्यापासून हा दिवा असाच ठेवला होता, कारण बाहेर लावला ना दरवाजाच्या तर लगेचच हवेने तो म्हणजे तिथे हवा एवढी येते की दिवा राहतच नाही समोर, तर त्याच्यामुळे तो मी तिथे लावला नाही. आणि त्याला मला असं काहीतरी स्पेशल जागा करायची होती, त्याच्यासाठी तो पेंडिंगमध्ये ठेवला होता. तर आता मी तुम्हाला ना हे ॲक्लिन पावडर बरेच वेळा तुम्ही मला विचारता ना, तर बघा पितळेच्या भांड्यांना किंवा वस्तूंना अशा प्रकारे अजिबात काहीही मेहनत न घेता तुम्ही बघा की ॲक्लिन पावडर कशी क्लीन करते. तर हा अर्धा भाग बघा आणि हा अर्धा भाग बघा. इमिडिएटली म्हणजे काहीही खूप काही त्रास न घेता जे पण काही काळे डाग वगैरे जे असतात ना अगदी लगेचच क्लीन करते. आणि सगळ्यात बेस्ट पार्ट ह्याचा जो तुम्हाला सांगते की हात आपले अजिबात खराब होत नाहीत. प्लस तुम्ही जी पितळेची वस्तू चमकवता ती लगेचच काळी पडत नाही. आता कधी कधी हवामान थोडंसं वेगळं असेल तर त्याने होऊ शकतं, पण तरीही जो माझा आत्तापर्यंतचा अनुभव आहे त्याच्याने मी तुम्हाला सांगते. त्यानंतर बघा क्लीन किती सुंदर झाले. एकदा आपण पावडरने क्लीन केलं ना की नेक्स्ट एक लिक्विडने क्लीन करायचं, म्हणजे ते जी शाईन असते ना ती आणखीन बरेच दिवस छान तशीच्या तशी राहते. तर पुन्हा आता आपण आपल्या कामाकडे वळूया. तर हा बॉक्स छान सुकू दिला. कुठलंही काम करताना थोडासा वेळ देऊन देऊन आपल्याला ते काम करावं लागतं, कारण जर रंग सुकायच्या आधीच जर आपण पुढचं काम करायला घेतलं ना तर आणखीन खराब होतं. तर याला मी अगदी सिंपल अशी गोल्डन लेस आहे ती लावली आहे. जशी बघा फोटो फ्रेम असतात तर फ्रेमला साईडला थोडंसं असं काही ना काही डिझाईन कवरिंग असतं, तर त्या टाईपमध्ये मी याला ही पूर्ण अशी प्लेन लेस लावून घेतली आहे, कारण मला लेसला काही डिझाईन नको होती, कारण मी ह्याच्या आतमध्ये म्हणजे बाहेरून थोडंसं वर्क करायचं आहे मला, तर त्याच्यासाठी ही प्लेन लेस माझ्याकडे ऑलरेडी अवेलेबल होती. बऱ्याचदा आपण काही ना काही कामं करत असतो तर तेव्हा एक्स्ट्रा लेस वाचतात आपल्याकडे, तर त्या तशाच व्यवस्थित ठेवून द्यायच्या, म्हणजे पुढच्या काही कामांसाठी त्या आपल्याला वापरात येतात. तर याच्यासाठी हे चिटकवण्यासाठी ना मी फेविकॉलचा वापर करते. तर फेविकॉल अगदी व्यवस्थित इथे लावून घेतला. आणि त्यानंतर फेविकॉलच्या बाबतीत एक गोष्ट तुम्हाला सांगते की अगदी काही सेकंड्स थोडंसं सुकू द्यायचा आणि मग त्याच्यावरती वस्तू लावायची, म्हणजे ती आणखीन चांगल्या प्रकारे छान चिटकते. तर आता मी बघा लेस जी आहे ती परत दोन्ही साईडला लावून घेतले, म्हणजे दोन्ही साईडला कव्हरिंग झालंय. त्यानंतर मी त्याला छानपैकी असं मिरर वर्क केलं, जसं मला हवं होतं, आवडतं, थोडकं थोडकंच, खूप जास्त नाही.
आणि तरीही काहीतरी असं इनकम्प्लीट सारखं वाटत होतं, तर म्हणून मी साईडला आता जे मिरर वर्क केलं आहे त्याच्यामध्ये थोडासा हा लाल रंग भरते, म्हणजे ती, अ, जे डिझाईन केलं आहे ना ते आणखीन थोडंसं उठून दिसेल. तर बघा अशा प्रकारे लाल रंग जो साईडला फक्त जे मिरर वर्क केलं, हे मिरर्स पण आहेत ना, हे मी खूप आधी म्हणजे एकदा मी लिपन आर्टचा व्हिडिओ केला होता तर तेव्हा मी हे मिरर्स मागवले होते ॲमेझॉनवरून आणि, अ, ते तसेच म्हणजे भरपूर मिरर्स येतात, मग त्याच्यामुळे आपल्याला अशा वेगवेगळ्या कामांसाठी ते उपयोगी पडतात. तर अशा प्रकारे घरच्या घरीच घरगुतीच गोष्टी वापरून आपण, अ, घराचं असं काय काय डेकॉरचे वस्तू आहेत त्या घरच्या घरी किती छान प्रकारे आपण बघा करू शकतो आणि आपला छान वेळ सुद्धा जातो याच्यामध्ये. तर आता हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे, म्हणजे रात्री मी काय केलं, आदल्या दिवशी सगळं हे कलरचं काम करून ठेवलं आणि पुन्हा छान सुकू दिलं सगळं. आणि त्यानंतर आता नेक्स्ट डे म्हणजे दुसऱ्या दिवशी आता जिथे जिथे परत मला वाटतंय की मिरर थोडेसे आण-, आणखीन लावले पाहिजेत तर तिथे आणखीन थोडेसे मी काय काय मिरर्स लावून घेते, कारण एकदम पण असं ब्लँक नको दिसायला. म्हणजे खाली जो रंग आहे तो पांढरा रंग आहे, समजा ह्याच्याऐवजी इथे लाकडाचं काही असतं तर एवढं काही काम करण्याची गरज पडली नसती. अगदी ते म्हणजे लाकडाचं जसं सिंपल असतं ना तसं सुंदर दिसतं, पण इथे रंग पांढरा आहे त्यामुळे त्याच्यावरती मला थोडंसं काम करणं जरुरी वाटलं. तर बघा अशा प्रकारे मी इथे छान असे मिरर्स सगळे चिटकवून घेते. आपल्याला ना तुम्ही असं कॉम्बो घेतला ना मिररचा की त्याच्यामध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे आरसे छोटे छोटे मिळतात की जे तुम्ही बऱ्याच प्रकारे डेकॉरमध्ये यूज करू शकता. तर आता एक साईडचे मी पूर्ण लावून घेतले. हे मी फेवी बॉन्डने चिपकवते, फेविकॉलने नाही चिटकवत. फेवी बॉन्डने अगदी मस्त आणि लॉंग लाईफ ते चिटकले जातात छान अगदी फिक्स.
तर आपली ही फ्रेम मस्त अशी रेडी झालेली आहे. बघा, पहिले मी एकदम सिम्पल बनवली होती, पण नंतर हळूहळू हळूहळू एक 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 गोष्ट त्याच्यामध्ये ॲड होत गेली. हा कन्सेप्ट जो आहे ना ॲक्च्युली हा वुडन फ्रेम्सचा आहे. म्हणजे वुडन फ्रेम्स असतात त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपण मटेरियल लावूनसुद्धा असं बनवू शकतो. तशी एक थीम माझ्या डोक्यात आहे, तसं पण मला करायचं आहे. पण सध्या टेम्पररी मला असं काहीतरी करायचं होतं छान हळदी कुंकूच्या निमित्ताने, तर म्हणून म्हटलं की असं काहीतरी बनवू. जो दिवा खूप दिवसांपासून माझा फेवरेट दिवा आहे आणि तो दिवा बघून बऱ्याचशा ताईंनी तसाच सेम दिवासुद्धा घेतलेला आहे. तर म्हटलं ह्या दिव्याला अशी छान स्पेशल जागा असली पाहिजे, त्याला छान स्पेशल ट्रीटमेंट मिळाली पाहिजे. तर म्हणून मी हे असं, हा साडीचा बॉक्स आहे बघा, हा साडीचा मिळालेला बॉक्स आहे. तर मी हा ठेवला होता खूप दिवसांपासून. माझा विचार होता की ह्याचं काहीतरी छान बनवायचं. तर आता ह्याला जागा आहे ना, ही जिथे जागा आहे ना इथे मी लावणार होती, पण इथे जर लावलं ना तर ते सिंगल असं चांगलं दिसणार नाही, उठून दिसणार नाही. तर म्हणून माझ्या डोक्यात आता एक नवीन थॉट आला की इथे जिथे ही ट्रॉफी ठेवली आहे तर ही ट्रॉफी मी वरती ठेवणार आहे. आणि इथे बघा ही गोष्ट किती सुंदर दिसते बघा लावल्यानंतर, कारण त्याला मागे ना बॅकग्राऊंड मिळतोय आणि मेन म्हणजे खिळ्याची ठोकमठाकी होणार नाही. इथे जर लावायचं असेल तर मला खिळे ठोकावे लागतील आणि आपण हे कसं म्हणजे हे खूप लॉंग टर्म गोष्ट नाही आहे. आपल्याला कंटाळा आला पुढे जाऊन आपल्याला दुसरं काही चेंज करायचं असेल तर मग परत ते भिंतीला खिळे एकदा ठोकले की ते खराब दिसतात. तर म्हणून मी विचार करते की हे इथे असं ठेवूया, कारण इथे ऑलरेडी पूर्ण ग्रीनचंच कवरिंग आहे, ग्रीनचंच बॅकग्राऊंड आहे, तर त्याच्यामुळे ग्रीनवरती ते आणखीन सुंदर उठून दिसेल. तर इथे मध्ये आता जो आपला स्टिक करायचं जे असतं ना, अ, खिळ्यांचं मी दाखवते तुम्हाला, तर ते मी लावायचा विचार करते आणि त्याला इथे असं लावून इथे हा आपला दिवा राहील. तर बघा इथे बाजूला आपली समई पण आहे आणि त्याच्यामुळे ओव्हरऑल जे आहे ना पूर्ण कॉम्बिनेशन छान वाटतंय. तर मी इथे आता पहिले ते खिळा लावून घेते आणि त्यानंतर हे त्याच्यामध्ये अटकतंय का पहिले ते मला बघावं लागेल. चला तर असे हे बघा, हे जे टेम्पररी आपण यूज करतो हे खूप कामाला येतात. तर ह्याच्यामध्ये ना, अ, होल ॲडजस्ट होणार नाही, म्हणजे हा जो दिव्याचा होल आहे हा छोटा आहे आणि हा होल मोठा आहे, पण याला पण आपल्याकडे एक तिगडम आहे, ते म्हणजे की हे आपण ओपन करून बघा, ह्याचा जो स्क्रू आहे ना असा ओपन करून लावू शकतो. तर मग मी पहिले ह्याच्यामध्ये अशा प्रकारे आपण दिवा यामध्ये हँग करू शकतो. फक्त एकच आहे की दिव्याचं जे वजन आहे ते याने घेतलं पाहिजे. हे बघा अशा प्रकारे स्क्रू टाईप आहे ते आतमध्ये, ते टाईट करून अशा प्रकारे मी लावलं तर आहे. पण आता मला काय करावं लागेल, खाली घेऊन चिटकवावं लागेल, कारण इथे जर असं चिटकवलं ना तर थोडा वेळ त्याला ठेवावं लागतं, त्याच्याशिवाय ते राहणार नाही. असं बाहेर ठेवते घंटी, म्हणजे छान दिसेल. मी खाली घेऊन पहिले चिटकवते, त्यानंतर इथे ठेवते.
नमस्कार. तर सगळेजण खूप दिवस झाले, दोन तीन दिवसाचा माझा गॅप झाला व्हिडिओजचा आणि कमेंट सुद्धा येत होत्या की ताई कुठे गेली आहेस, व्हिडिओज येत नाहीये. तर काही होते रिझन, कधी तब्येत ठीक नसते किंवा काही बऱ्याचशा गोष्टी असतात, पण त्या गोष्टी मला शेअर करायला तुमच्यासोबत आवडत नाही. तुमच्यासोबत छान छान अशा पॉझिटिव्ह गोष्टी शेअर कराव्या असं नेहमी माझी इच्छा असते. तर म्हणून जेव्हा मा-, आपलं मन, आपली बुद्धी जेव्हा छान असेल ना, चांगली असेल, पॉझिटिव्ह असेल, तेव्हाच तुमच्यापर्यंत ती पॉझिटिव्हिटी पोहोचत असते. तर म्हणून त्या गोष्टीची मी वाट बघते, भले त्यासाठी एक दोन दिवस गॅप घ्यायला लागला, स्किप झालं तरी चालतं. तर आता सगळीकडे सुरू आहे ते म्हणजे आपले haldi kunku. चार तारखेला आहे रथसप्तमी आणि रथसप्तमीपर्यंतच आपल्याला haldi kunku करायचे असतात. तर माझा जो haldi kunku आहे तो मी आता शनिवारी येत्या किंवा मंगळवारी हे दोन दिवस मी, अ, ठरवलेत. या दोन दिवसामध्ये मी म्हणजे शनिवारी किंवा मंगळवारी मी haldi kunku करणार आहे. तर म्हणून, अ, जी गोष्ट मी तुम्हाला दाखवली की छानशी अशी गोष्ट बनली आहे, तर असंच एक माझ्या आणखीन डोक्यामध्ये आहे, आणखीन मला फ्रेमिंग तसं करायचं आहे, पण टेम्पररी सध्या म्हटलं की असं छान दिसतं, ट्रेडिशनल लुक येतो आणि ट्रेडिशनल आणि मॉडर्न असं दोन्ही एक कॉम्बिनेशन करून मी ते बनवलं. तर जे दिवा, कारण तो दिवा खूप माझा खूप आवडता दिवा आहे आणि बऱ्याच ताईंना सुद्धा आवडतो. तो, तो खूप दिवस असाच ठेवला होता, त्याला जो प्रॉपर स्पेस हवा होता त्या दिव्याला, तर तो मी शोधत होती आणि सगळ्या गोष्टी ॲट अ टाइम होत नाहीत. कुठलीही गोष्ट घाईघाई करून करण्यापेक्षा हळूहळू थोडासा वेळ घेऊन आपण प्रॉपर व्यवस्थित गोष्टी बघितल्या ना की कुठे काय ॲडजस्ट होत आहे. कारण दुसऱ्या गोष्टी लागल्यानंतर आपल्याला कधी कधी दुसऱ्या गोष्टींची आयडिया येते की हे कुठे प्लेस केलं तर चांगलं दिसेल. तर त्याच्या हिशोबाने तो दिवा आता तिथे खूप सुंदर आणि खूप छान वाटतो आणि त्याला असं स्पेशल ट्रीटमेंट दिल्यासारखं वाटतंय दिव्याला. कोणी एंट्री केल्यानंतर समोरच पहिले खूप सुंदर असं वाटतंय. तर त्याची जागा सेट झाली. त्यानंतर हळदी कुंकूसाठी तुम्ही मला बऱ्याच जणांनी त्या विचारलं होतं ताईंनी की हळदी कुंकूसाठी काय काय आपण वाण देऊ शकतो. तर वाणाच्या बाबतीतली जी गोष्ट आहे मी तुम्हाला आधीच बऱ्याच गोष्टी वाणाच्या बाबतीतल्या सांगितल्या की वाण कशासाठी दिलं गेलं पाहिजे, कशा प्रकारे दिलं गेलं पाहिजे. म्हणजे ती एवढ्या प्राइसचं देते किंवा ती दुसरी म्हणजे दुसरी व्यक्ती, तुमची मैत्रीण म्हणा, शेजारीण म्हणा, कोणी म्हणा, तर नॉर्मली असं होतं की दुसऱ्यांकडे बघून विचार केला जातो की त्यांनी असं दिलं तर मी पण असं काहीतरी दिलं पाहिजे. असा डोक्यात जो न्यूनगंड आहे ना तो काढून टाका. तुम्हाला जे परवडतंय, तुम्हाला जे चांगलं वाटतंय ते तुम्ही द्या. दुसऱ्यांकडे बघून देऊ नका. आपली कॅपॅसिटी कशी आहे, आपल्याला काय द्यायला परवडेल, आपण आतापर्यंत काय दिलंय, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण आपलं वाण डिसाईड करायचं. सुरुवातीचे जे पाच वर्ष आहेत ते तुम्हाला शृंगारच द्यावा लागतो वाणामध्ये, म्हणजे बांगडी म्हणा, टिकली म्हणा, मेहंदीचा कोन म्हणा, असं काही म्हणजे फणी म्हणा, तर असं जो शृंगाराचा आहेत वस्तू त्या पाच वर्ष आपल्याला द्यायला लागतात. त्यानंतर त्याच्यानंतर आता वाण काय द्यायचं, खूप सारे ऑप्शन आहेत वाणांमध्ये. सगळी अगदी बेसिक पासून सुरुवात केली तर तुम्हाला समजा जास्त लेडीज तुमच्या ओळखीच्या असतील, खूप जास्त लेडीजला बोलवायचं असेल तर आपल्याला मग महागातल्या वस्तू परवडत नाहीत. म्हणजे अगदी पन्नास रुपयापर्यंतची वस्तू सुद्धा आपल्याला परवडत नाही. तर तेव्हा आपल्याला दहा रुपयामध्ये जर एखादी गोष्ट चांगली मिळत असेल तो आपण विचार करतो. तर अगदी दहा रुपयामध्ये सुद्धा तुम्ही होलसेल मार्केटला गेलात ना तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी मिळून जातात. किंवा घरातल्या ज्या वस्तू म्हणजे अगदी बायका साबणाच्या वडीपासून शॅम्पूच्या पॅकेटपासून बऱ्याच गोष्टी देतात, पण ठीक आहे त्या पण यूजच्याच गोष्टी आहेत, तर ते तुम्ही देऊ शकता. किंवा साखर देतात पॅक करून, किंवा धान्य काही ना काही म्हणजे डाळी वगैरे असं पॅक करून देतात, तर ते सुद्धा चांगलं आहे, ते पण ऑप्शन तुम्ही यूज करू शकता. किंवा तुम्हाला आता त्याच्या पुढची स्टेप घ्यायची असेल तर तुम्ही भांड्यांमध्ये जे स्टीलची भांडी असतात, आता माझ्याकडे किचनमध्ये काय काय आहे तर ते मी तुम्हाला इथे थोडं थोडं दाखवते. तर असे छोटे छोटे जे चमचे आहेत तर चमचे तुम्ही, कारण स्टीलच्या वस्तू तर लाईफ टाईम चालतात, प्लास्टिक आपण अवॉइड करायचं, प्लास्टिक नसेलच कोणाला द्यायचं तर या स्टीलच्या वस्तू चांगल्या आहेत. त्यानंतर गाळण्या म्हणा, ती चहाची गाळणी, चमच्यांमध्ये सुद्धा किती सारे वेगवेगळे प्रकारचे चमचे येतात, तर ते तुम्ही त्यातले काही ना काही वेगळ्या चमचा देऊ शकता. त्यानंतर प्लेट्स आहेत बऱ्याचशा, मोदकाचा साचा आहे, चिमटा आहे, किती साऱ्या रोजच्या गोष्टी वापरातल्या आहेत. तुम्ही एकदा मार्केटला गेलात ना तुम्हाला बरंच काय काय दिसतं सगळं. प्राइस वाईज ते तुम्हाला स्वस्त वाटतं, क्वालिटी पण चांगली बघा, एकदमच इन्फिरियर क्वालिटी घेऊ नका की आपण दिलं आणि समोरचा व्यक्ती लगेच तिसऱ्या व्यक्तीला देऊन टाकेल, असं न असं करता कामा नये. तर म्हणून वस्तू देताना हे जे वाण देतो ना आपण, ते एक प्रकारचं दान आहे. संक्रांतीचं जे आपण दान करतो ना तीही गोष्ट आहे. तर जी दान देताना चांगल्या मनाने आणि चांगली गोष्ट दिली तर त्याचे परिणाम तुम्हाला चांगले येतील. फक्त द्यायचंय म्हणून काहीतरी घ्यायचं आणि द्यायचंय असं करू नका, छान चांगल्या मनाने द्या. त्यानंतर भांड्यांमधल्या गोष्टी झाल्या तर त्यानंतर पूजेच्या वस्तू, पूजेच्या तर अनलिमिटेड वस्तू आहेत. पूजेचे छोटे छोटे दिवे येतात, छोट्या प्लेट्स येतात. मागच्या वर्षी मी एक व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सविस्तर दाखवलंय. त्यानंतर कुयऱ्या येतात, आपल्या हळदी कुंकवाचे करंडे. त्यानंतर वस्त्र आहेत जे पाटावर वस्त्र मांडतो, अगदी छोटे जे वस्त्र येतात बघा, मी बऱ्याचशा पूजांमध्ये मांडते छोटे छोटे वस्त्र, ते पण खूप छान येतात आता, ते तुम्हाला अगदी रिझनेबल रेट्समध्ये मिळून जातील. ते तसे वस्त्र तुम्ही घेऊ शकता पूजेचे. त्यानंतर आणखीन पूजेच्या बऱ्याच धुपाचं भांडं असतं छोटं मिळतं, ते घेऊ शकता. खूप साऱ्या गोष्टी पूजेच्या आता अनलिमिटेड गोष्टी आहेत. दिवे, आपण जे वॅक्सचे दिवे ज्या पणत्या घेतो ते त्यातले दिवे तुम्ही देऊ शकता. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत. अगरबत्तीचं भांडं आहे ते देऊ शकता, म्हणजे पितळेमध्ये मी सांगते. तर पूजेच्या गोष्टी अशा तुम्ही देऊ शकता. त्यानंतर स्टील झालं, पूजेच्या गोष्टी झाल्यानंतर कपडा, कपड्यामध्ये काय काय, तर कपड्यामध्ये तुम्ही रुमाल, वेगवेगळे जे आपण रुमाल वापरतो रुमाल देऊ शकता. अगदी म्हणजे थोडेसे जाड, त्यानंतर पातळ, समजा आपल्याला खूप सारे हवे असतील कमी क्वालिटीमध्ये तर थोडेसे पातळ, सॉरी डेली यूजचे जे रुमाल असतात ते. त्यानंतर किचनच्या रिलेटेड किचनचे जे रुमाल असतात त्यातले रुमाल तुम्ही देऊ शकता. त्यानंतर आणखीन एक बेस्ट गोष्ट ती म्हणजे की ब्लाऊज पीस. तर आता खूप सारी व्हरायटी आली आहे ब्लाऊज पीसमध्ये, बुट्ट्यांचे ब्लाऊज पीस, साधे ब्लाऊज पीस, त्यानंतर थोडेसे शायनी असे ब्लाऊज पीस असतात की जे सगळ्या साड्यांवरती आपण वेअर करू शकतो, असे ब्लाऊज पीस तुम्ही देऊ शकता. ते सुद्धा परवडतात. तुम्ही लॉटमध्ये घ्यायला गेले ते ब्लाऊज पीस तर खूप रिझनेबल रेटमध्ये, होलसेल मार्केटमध्ये खूप रिझनेबल रेटमध्ये मिळतात आणि अगदी म्हणजे यूज पडणारी अशी गोष्ट आहे. कोणीही ब्लाऊज शिवू शकतो किंवा दुसऱ्या कोणाला द्यायचं आहे तर तेही देता येतं. तर तीही खूप छान आयडिया आहे ब्लाऊज पीसची.
त्याच्यानंतर आता या सगळ्या बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या की हळदी कुंकूला तुम्ही काय काय देऊ शकता. आणखीन सगळ्यात आणखीन बेस्ट आयडिया हळदी कुंकूला द्यायची जी मला खूप आवडते पर्सनली, ती म्हणजे की झाड. तुम्ही झाड देऊ शकता. बऱ्याच जणी तुळशी देतात, छोट्या छोट्या तुळशी देऊ शकता किंवा इंडोर जे प्लांट्स आहेत ना, म्हणजे मनी प्लांट्स म्हणा, नर्सरीतून आणायचं, तुम्हाला स्वस्त पडतं अगदी पंधरा वीस रुपयापासून. फक्त तुम्ही कुंडी नसेल समजा प्लास्टिकमध्ये आणलं ना तर पंधरा पंधरा रुपयापासून पण तुम्हाला रोपं मिळून जातात. तर स्पायडर प्लांट आहे, स्नेक प्लांट आहे. स्नेक प्लांट थोडंसं महाग पडतं पण स्पायडर प्लांट स्वस्त मिळतं. मनी प्लांट्सचे वेगवेगळे छान मिळतात, तसे तुम्ही देऊ शकता. तर आता इथे बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की ताई मनी प्लांट देऊ शकतो का, तर देऊ शकता, असं काहीच नाही. झाड झाडाला म्हणजे झाड देताय तुम्ही तर ती खूप चांगलीच गोष्ट आहे. तुम्ही निसर्गाला त्याच्यासाठी हे करताय आणि निसर्गाच्याच या रिलेटेड सगळ्या गोष्टी आहेत जे आपण सण साजरे करतो, तर म्हणून तशी काय काय छान छान इंडोर प्लांट्स तुम्ही देऊ शकता. तर झाडांच्या बाबतीत झालं, बऱ्याच गोष्टी मी सांगितल्या, तुम्ही बऱ्याच आयडिया सांगितल्या. म्हणजे प्लास्टिक सोडून ह्या सगळ्या गोष्टी आपण देऊ शकतो. पण मी जी आज गोष्ट देणार आहे ना तर त्याच्यामध्ये प्लास्टिकच आहे, पण ती तेवढ्याच कामाची गोष्ट आहे, तर म्हणून ते प्लास्टिक आहे तरी मी देते, कारण ती गोष्ट जी त्याच्या आतली जी गोष्ट आहे ती खूप कामाची आहे. तर मी काय देणार आहे हळदी कुंकूला, तर मी जे मागवलंय ना देण्यासाठी ते म्हणजे की, कारण बऱ्याच सगळ्या गोष्टी देऊन झाल्या, आता तर काय देऊ असा खूप मोठा प्रश्न होता माझ्यासमोर पण, तर म्हणून मी मागवलेले आहेत ते म्हणजे हे रांगोळीचे साचे. तर आता तुम्ही म्हणाल ताई तू एवढं सगळं सांगितलं की प्लास्टिक द्यायचं नाही, प्लास्टिक द्यायचं नाही, पण हे जे प्लास्टिक आहे ना हे यूज अँड थ्रोच्या गोष्टी नाही आहेत की म्हणजे आपण ह्याच्यामध्ये काही शिजवणार नाहीये, काही बनवणार नाहीये. प्लास्टिक का याच्यासाठी हे केलं जातं की आपण किचनमध्ये जेव्हा प्लास्टिकच्या गोष्टी वापरतो त्याच्यामध्ये आपण जेवणाच्या काही गोष्टी घेतो, गरम त्याच्यामध्ये पदार्थ वापरतो आणि त्या गरमचा जेव्हा प्लास्टिक सोबत संबंध येतो तेव्हा त्याच्यामध्ये रासायनिक प्रक्रिया होते आणि ते आपल्या शरीरासाठी हानिकारक सुद्धा असतं. तर म्हणून किचनच्या गोष्टी प्लास्टिकच्या नको, पण हे आपण एकदा घेतलं तर हे आपण लाईफ टाईम यूज करतो, हे आपण फेकून देत नाही आणि हे खूप रफ अँड टफ आहे एकदम. आणि हे साचे मला पर्सनली खूप आवडतात रांगोळीचे आणि खूप युजफुल आहेत. कोणी सांगावं की हे युजफुल नाही आहेत, तर म्हणून असे बघा याच्यामध्ये मी सध्या दोनच डिझाईन मागवल्या ताईकडून, हे मी संपदा ताईकडून मागवलेत ह्या दोनच डिझाईन, कारण मग नंतर खूप भांडणं होतात की मला ही पाहिजे ती पाहिजे. ॲक्च्युली एकच डिझाईन सांगणार होती पण नंतर म्हटलं नको, थोडा तर ऑप्शन असला पाहिजे, तर म्हणून ही एक डिझाईन मागवली आणि ही एक डिझाईन मागवली.
तर हे जे साचे मी मागवलेत हे मी संपदाताईकडून मागवले. तिचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि तिने हळदी कुंकूसाठी स्पेशली हळदी कुंकू पुरतीच ऑफर ठेवलेली आहे. ती म्हणजे की हा जो साचा आहे हा सत्तर रुपयाला एक आहे, पण हळदी कुंकूसाठी तुम्ही जर लॉटमध्ये घ्याल म्हणजे एक डझन किंवा दोन डझनच्या आसपास घ्याल तर तुम्हाला एक साचा हा पन्नास रुपयाला पडणार आहे. तर तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल, हवे असतील तर तुम्ही नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे तिथे तिला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ही ऑफर फक्त हळदी कुंकू पर्यंतच लिमिटेड राहील. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.